नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, द्वितीय सत्रामध्ये आपल्या सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण घटक 10वा, द्वितीय सत्रामधील घटक 10वा समीकरणे हा घटक बघणार आहोत. या घटकामध्ये समीकरण म्हणजे काय हे आपण थोडक्यात माहिती घेतलेली आहे, पण तरी एक उजाळा म्हणून जेव्हा उदाहरणाच्या डाव्या आणि उजव्या बाजूमध्ये कोणतीही गणितीय क्रिया केली आपण तर येणारे जे उत्तर आहे ते उत्तर सारखीच संख्या असते. उदाहरणार्थ इथे आपण बघू शकतो 3 गुणिले 5 केले तर 15 येतं आणि 10 वजा 10 अधिक 5 केले तरीही उत्तर किती आलं? 15 आलं. म्हणून आपण काय लिहिलं, 3 गुणिले 5 बरोबर 10 अधिक 5 हे काय झालेलं आहे, समीकरण तयार झालेलं आहे. याच उदाहरणामध्ये डावी बाजू 3 गुणिले 5 म्हणजे 15 आहे, गुणाकार केला आणि इथं उत्तर आलं 15 आणि उजव्या बाजूमध्ये आपण बेरीज ही क्रिया केली, गणिती क्रिया केली, 10 अधिक 5 आले 15. म्हणून इथे काय बघितलं आपण की डावी बाजू 15 आली आणि उजवी बाजू सुद्धा 15 आलेली आहे. असं असेल तर या उदाहरणाला आपण समीकरण असं म्हणतो. म्हणजेच डावी बाजू आणि उजवी बाजू जर समान असेल, हे गणिती भाषेमध्ये गणिती चिन्ह जे बरोबर या दोन रेषा, दोन आडव्या रेषा म्हणजे बरोबरचे चिन्ह वापरून आपण काय केलेलं आहे, हे समीकरण लिहिलेलं आहे. आता बऱ्याचदा काही गोष्टी आपल्याला माहीत नसतात, मग ज्या गोष्टी आपल्याला माहीत नसतात त्या गोष्टीसाठी आपण ते काढण्यासाठी आपण काय करू शकतो, हे करायचं असेल तर त्यासाठी आपल्याला काय म्हणतो, समीकरणाची उकल करणे. आता समीकरणाची उकल करणे म्हणजे नेमकं काय करणे, तर सोल्युशन ऑफ अन equation. इथे एक उदाहरण घेतलेलं आहे, शाळा, दुकान आणि घर. शाळेपासून घराचं अंतर हे 300 मीटर आहे. शाळेपासून घराचं अंतर हे 300 मीटर आहे. तर मध्ये त्यांना एक दुकान लागतं. शाळा आणि घर यांच्यामध्ये एक दुकान आहे. दुकानापासून घराचं अंतर 190 मीटर आहे. तर शाळेपासून दुकानाचं अंतर किती हे काढायचं आहे आपल्याला, माहीत नाही आपल्याला. मग माहीत नसलेल्या संख्येसाठी आपण काय केलं, इथे अक्षराचा वापर करून हेच गणित लिहिले. परत इथं शाळेपासून घराचं अंतर 300 मीटर लिहिलंय, दुकानापासून घर 190 मीटरवर लिहिलंय आणि शाळेपासून दुकानापर्यंतचं अंतर आपल्याला माहीत नाहीये म्हणून आपण इथं काय केलेलं आहे, एक्सचा वापर केलेला आहे. इथपर्यंत सगळ्यांच्या लक्षात आलेलं आहे. आता इथे पहा, म्हणजेच काय होतं, दुकानात शाळेपासून दुकानाचं अंतर अधिक दुकानापासून घराचं अंतर यांची जर बेरीज केली तर उत्तर किती येतं, 300 यायला पाहिजे. मग हेच आपण समीकरणाच्या स्वरूपामध्ये लिहूया, एक्स अधिक 190 बरोबर 300. आता x ची किंमत काय ठेवली म्हणजे उत्तर 300 येतं. आपल्याला काय शोधायचं आहे? x ची किंमत शोधायची आहे, म्हणजे या चलाची किंमत शोधायची आहे. आता या चलाची किंमत शोधायची असेल तर याच्यासाठी आपल्याला वेगवेगळ्या किमती ठेवून करू शकतो आपण. ते जर केलं तर आपल्याला थोडंसं प्रोसेस लेंथी होऊन जाईल आपली, म्हणजे वेळ आपला जास्त जाईल. तर आपला वेळ कमी जावा आणि आपल्याला उत्तर सुद्धा पटकन यावं यासाठी आपण काय करणार आहोत, हे जे 190 दिलेले आहे, 190 हे काय करणार आहे मी दोन्ही बाजूतून वजा करणार आहे. म्हणजे इथे पहा x अधिक 190 आहे म्हणून मी याच्यामधून काय केलं, 190 वजा केले डाव्या बाजूतून. त्याचप्रमाणे उजव्या बाजूतून सुद्धा मी काय करणार आहे, 190 वजा करणार आहे. इथे आपण कारणही लिहू शकतो, दोन्ही बाजूतून 190 वजा करून. ठीक आहे. यानंतर पहा इथे 190, इथं अधिक 190 वजा 190, 190 190 कटले इथं, मग राहिले इथं फक्त x. आता 300 मधून 190 जर गेले तर राहतात 110. म्हणजे x चं माप किती निघालं, x ची किंमत 110 मीटर निघाली. म्हणून शाळा आणि दुकान, शाळा व दुकान यांच्यातील अंतर किती आहे, 110 मीटर हे आहे. पहा आपण डायरेक्टली x ची किंमत काढली, हो की नाही. x ची किंमत वेगवेगळी 70 ठेवली असती तर आलं असतं का, किंवा 100 ठेवल्यानंतर आलं असतं का, किंवा 110 ठेवल्यानंतर आलं असतं का, असं आपण प्रोसेस लेंथी न करता डायरेक्ट काय केलेलं आहे, x अधिक 190 बरोबर 300 घेतलेलं होतं समीकरण आपण. इथे x ची किंमत आपल्याला माहीत नव्हती म्हणून आपण काय केलं, 190 मधून 190 वजा केले, फक्त डाव्या बाजूतूनच नाही तर उजव्या बाजूतून सुद्धा 190 वजा केले. वजा केल्यानंतर आपल्याला जे उत्तर मिळालं 110, 110 ही काय आहे, या x ची किंमत आहे. आता x काय आहे, चल आहे. x काय आहे, चल आहे. म्हणजे समीकरण संतुलित करण्यासाठी आपल्याला काय करावं लागलं, या चलाची किंमत काढावी लागली. समीकरण संतुलित करण्यासाठी चलाची किंमत काढावी लागली. तर ज्या किमतीने समीकरणाच्या दोन्ही बाजू सारख्या राहतात त्या किमतीला समिकरणाची उकल असे म्हणतात. समीकरणाची
चलाच्या ज्या किमतीने समीकरणाच्या दोन्ही बाजू संतुलित होतात त्या किमतीला समीकरणाची उकल असे म्हणतात. समीकरणाची उकल असे म्हणतात. आता
काढणे होय. आता हे समीकरणाची उकल दिलेल्या उदाहरणातून कशी काढायची ह्यासाठी आपण काही उदाहरणं पाहणार आहोत. ड्रॉइंगकडे बघू नका, फक्त समजून घ्या, चुकलं तर काही हरकत नाही. इथे पहा, एक पेरू आणि 3 बोरं आहेत. आता हा एक तराजू आहे, तर या तराजूवर आपल्याला काय दिसत आहे? एक पेरू आहे, एका पारड्यामध्ये एक पेरू आहे आणि 3 बोरं आहे, तर दुसऱ्या पारड्यामध्ये 7 बोरं आहे. 1 2 3 4 5 6 7 बोरं आहेत. ठीक आहे, तर आपल्याला हे इकडं एक पेरू आणि 3 बोरं ठेवले आणि इकडे 7 बोरं ठेवले, तर हे काय झालंय? वजन काटा संतुलित झालेला आहे. पारडं कमी जास्त झालेलं आहे का? नाही झालेलं आहे. मग आता याच्यावरून आपल्याला एका पेरू बरोबर किती बोरं असेल हे काढता येईल का? एक पेरू बरोबर किती बोरं असेल मग कोण सांगू शकते? हा मन्मथ,
4.
4 बोरं आहेत. एक पेरू बरोबर 4 बोरं आहेत. कसं काढलं आपण? इथं 3 बोरं एक्स्ट्राची आहेत, एक पेरू आणि 3 बोरं आहेत आणि इथं 7 बोरं आहेत. मग हे 3 बोरं काढल्यानंतर इकडून 3 बोरं काढले तर इथून किती बोरं काढावे लागेल? 3 बोरं काढावी लागेल. मग इकडून 3 बोरं काढल्यानंतर किती राहिले तिथं?
4.
4 राहिले. म्हणजे एक पेरू बरोबर किती बोरं आहेत? 4 बोरं आहेत की नाही?
4.
हेच जर आपण समीकरणाच्या भाषेमध्ये मांडायचं असेल तर कसं मांडणार मग? कसं मांडणार आपण? पेरू बरोबर किती बोरं आहे माहिती आहे का आपल्याला? नाही माहिती. म्हणून आपण समीकरणाच्या भाषेत जर मांडायचं झालं तर पेरू बरोबर किती बोरं आहेत माहित नाही आपल्याला, म्हणून पेरू बद्दल आपण काय धरलं? एक्स धरलं. एक्स अधिक किती? 3 बोरं बरोबर किती बोरं झाले? 7 बोरं. किती बोरं झाले इथं? 7 बोरं. एक्स म्हणजे पेरू आहे आणि 3 बोरं अधिक 3 बोरं बरोबर 7 केलं. आता इथे एक्स इथं अधिक 3. आपण काय केलं, उकल लवकर काढण्यासाठी आपण वेगवेगळ्या किमती ठेवून नाही बघितल्या. इथं डायरेक्ट आपण काय केलेलं आहे, जी संख्या आहे ती प्लस प्लस असेल तर तीच संख्या त्यामधून वजा करायची, दोन्ही बाजूतून वजा करायची. जर मायनस असेल तर दोन्ही बाजूमध्ये प्लस करायची. आता इथे प्लस 3 आहे, प्लस 3 आहे म्हणून आपण काय करणार आहोत, इथं प्लस 3 जशाला तसे लिहिले आणि दोन्ही बाजूतून मायनस 3 करायचे आहे. इथं मायनस 3 केले मी, इथं 7 मायनस 3 केले. ठीक आहे. आता हे प्लस मायनस कॅन्सल झाले, इथं राहिला फक्त एक्स आणि इथं 7 मधून 3 गेले तर किती राहिले, 4. म्हणजे एक्स बरोबर किती आलं, 4 आलं. म्हणून इथं एक पेरू बरोबर किती, 4 बोरं.
4.
हे असं आपण समीकरणाच्या भाषेमध्ये लिहिलं. ठीक आहे, समजलं सगळ्यांना? छान, व्हेरी गुड. तर आता आपण अजून वेगवेगळी उदाहरणं घेऊन बघणार आहोत. होते आजचे वय माहित नाही, माहित नाही म्हणून आपण एक्स मानलं, म्हणून एक्स अधिक 4, सॉरी एक्स वजा 4 बरोबर 8. हे काय 4 वर्षापूर्वीचं वय आहे त्याचं. आता आपल्याला एक्स ची किंमत काढायची आहे म्हणून आपण काय करणार आहोत, इथं वजा 4 आहे तर इथं आपण काय करणार आहोत, प्लस 4 करणार आहोत ॲड बरोबर. डाव्या बाजूमध्ये सुद्धा काय करणार आहोत, उजव्या बाजूमध्ये सुद्धा 4 ॲड करणार आहोत, दोन्ही बाजूमध्ये 4 मिळून. हे लिहायला विसरायचं नाही. आता दोन्ही बाजूमध्ये 4 मिळवल्यानंतर काय झालं, इथं प्लस मायनस कॅन्सल झाले, राहिले इथं एक्स, इथं 8 अधिक 4 किती झाले, 12. म्हणून त्याचे आजचे वय 12 वर्ष आहे. आहे सोपं, अगदी सोपं आहे, हो की नाही? आता दुसरं उदाहरण आहे, यास्मिनकडे काही रुपये होते, तिच्या आईने तिला 7 रुपये दिले, तिच्याकडे 10 रुपये झाले, तर आधी तिच्याजवळ किती रुपये होते? आता तिच्याजवळ आधी किती होते माहिती आहे का आपल्याला? माहित नाही. मग माहित नसलेल्या गोष्टीसाठी काय वापरणार आहोत आपण? अक्षर वापरणार आहोत. काय वापरणार आहोत?
अक्षर.
अक्षर वापरणार आहोत. समजा यास्मिन जवळ ए रुपये होते. किती रुपये होते?
ए.
ए रुपये होते. आता तिच्या आईने किती दिले तिला? 7 रुपये दिले. ए मध्ये 7 मिळवले तर 10 होतात की 7 काढले तर 10 होतात?
मिळवले.
मिळवल्यावर, आहे की नाही? म्हणून ए अधिक 7 बरोबर 10 झाले. आता का माहित नव्हतं तिच्याजवळ किती आहे, त्याच्यासाठी आपण एक अक्षर वापरलेलं आहे. अक्षर ए घेतला आपण, तुम्ही कोणतंही घेऊ शकता, असं कंपल्शन नाही की एच घ्यायला पाहिजे, एक्सच घ्यायला पाहिजे. ए टू झेड पर्यंत कोणतंही एक अक्षर आपण वापरू शकतो.
पहा इथं प्लस 7 आहे म्हणून आपण काय करणार आहोत? मायनस 7 करणार आहोत. दोन्ही बाजूतून मायनस 7 करणार आहोत, 7 वजा करणार आहोत विद्यार्थी मित्रांनो. तर पहा इथे मी लिहिणार आहे दोन्ही बाजूतून 7 वजा करू. ठीक आहे. आता दोन्ही बाजूतून 7 वजा केल्यानंतर काय उत्तर मिळते पहा. अधिक 7 वजा 7 म्हणजे 7 मधून 7 गेले तर किती राहिले इथं? 0 राहिले. 0 लिहिण्याची आवश्यकता नाही आपल्याला इथे. आता पहा 10 मधून 7 गेले तर किती राहिले? 3 राहिले. म्हणून तिच्याजवळ किती रुपये होते? 3 रुपये होते. यास्मिन जवळ 3 रुपये होते आणि तिच्या आईने जेव्हा तिला 7 रुपये दिले तेव्हा किती झाले तिच्याजवळ? 10 रुपये झाले. समजलं? यानंतर पुढचं उदाहरण पाहूया आपण. एका पेढ्याच्या बॉक्समध्ये काही पेढे आहेत, प्रत्येकाला 2 पेढे याप्रमाणे जर पेढे वाटले तर ते किती मुलांना पुरतात? 20 मुलांना पुरतात. तर त्या बॉक्समध्ये किती पेढे आहेत?
40.
तर हे कसं काढणार आपण मग? पेढे किती आहेत माहिती आहे का आपल्याला? नाही, माहित नाहीत म्हणून पेढ्यांसाठी आपण
40.
यम मानू. काय मानू? अगोदरच सांगितले मी की इथं मी कोणतं अक्षर वापरते हे तेवढं महत्वाचं नाही, तुम्ही कोणतंही अक्षर वापरू शकता. मी यम वापरले, एन पण वापरू शकता तुम्ही, पी पण वापरू शकता, क्यू पण वापरू शकता. ठीक आहे. आता काय म्हटलेलं आहे? यम पेढे आहेत आणि प्रत्येक मुलाला 2 वाटले तर किती मुलांना पुरतात ते?
20.
20 मुलांना पुरतात. म्हणून यम भागिले 2 बरोबर 20. यम भागिले 2 बरोबर 20.
20.
जर प्रत्येक मुलाला 2 2 जर केले तर यमचा आणि 2चा काय करावं लागणार आहे? भागाकार करावा लागणार आहे आपल्याला इथे. आणि इथे भागाकारामध्ये आहे, यमला 2 भागाकारामध्ये आहे म्हणून आपण इकडे काय करणार आहोत, हे 2 जर आपल्याला इथं घालवायचे आहेत, जसं अगोदर सांगितलं इथं प्लस मायनस होतं तर आपण प्लस ॲड केले, अधिक केले त्याच्यामध्ये 4, इथं मायनस, इथं प्लस होते तर मायनस केले, म्हणजे विरुद्ध क्रिया करायची आहे. त्याचप्रमाणे इथं भागाकाराची क्रिया आहे तर आपण काय करणार आहोत, इथं गुणाकाराची क्रिया करणार आहोत. यम भागिले 2 गुणिले 2 बरोबर 20 गुणिले 2, कारण दोन्ही बाजूला 2 ने गुणून. आता बे एक बे काटाकाटी केली आपण, इथं राहिला फक्त यम. आता 20 दुने 40, म्हणून त्या पेढ्याच्या बॉक्समध्ये किती पेढे होते? 40 पेढे होते. आणि 40 पेढे प्रत्येकाला जर 2 प्रमाणे वाटले तर किती राहतात मग शिल्लक?
आहे की नाही? 20 मुलांना जर दिले तर किती? प्रत्येकाला 2 येतात. त्यानंतर 5 चॉकलेटची किंमत 25 रुपये आहे, तर एका चॉकलेटची किंमत किती? 5 चॉकलेट जर 25 रुपयाला घेतले आपण तर एका चॉकलेटची किंमत कशी काढायची? मग त्यासाठी आपण काय करणार आहोत? 5 गुणिले के, इथे चॉकलेटसाठी काय वापरलेलं आहे? के हे अक्षर वापरलेलं आहे. मग 5 चॉकलेटसाठी 25 रुपये म्हणून 5 के, 5 चॉकलेट, चॉकलेटसाठी काय वापरलं? के वापरलं. 5 चॉकलेट बरोबर 25 रुपये. आता इथे गुणाकारामध्ये आहे पहा, इथे काय आहे? गुणाकारामध्ये आहे. अगोदरच सांगितले, जी क्रिया दिलेली आहे समीकरणामध्ये, <coughs> सॉरी, जी क्रिया दिलेली आहे समीकरणामध्ये त्याच्या विरुद्ध क्रिया करायची. गुणाकाराच्या विरुद्ध क्रिया भागाकार आहे, म्हणून आपण इथे काय करणार आहोत? भागाकार करणार आहोत. तर 5 गुणिले के भागिले 5 बरोबर 25 भागिले 5. इथे दोन्ही बाजूस 5 ने भागू. आता इथे अंशातले आणि छेदातले 5 कटले, राहिला इथे फक्त डाव्या बाजूमध्ये के राहिले. आता 5 न 25 ला भाग जातो का? जातो. 5 1 5, 5 5 25. म्हणून एका चॉकलेटची किंमत किती मिळाली आपल्याला? 5 रुपये मिळाली. अशा प्रकारे आपण समीकरणाची उकल कशा प्रकारे काढता येईल हे वेगवेगळ्या उदाहरणाच्या सहाय्यानं समजून घेतलेलं आहे. तुम्हाला नक्की समजलं असेल. हा व्हिडिओ पाहून जर तुम्हाला ह्या गोष्टी समजल्या असतील आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. तसेच तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.